चला. कार्यक्रम आहे छोट्या बालकांचा, जरा टाळ्या देत चला, जरा टाळ्या देत चला. महाशिवरात्री उत्सव सन 2025 सालाबादप्रमाणे या ठिकाणी हा उत्सव साजरा होत असतो आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी काल रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. आपल्या गावातील आदरणीय श्री महेशजी खारे यांच्या सौजन्याने या ठिकाणी रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या रांगोळी स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्या सर्व स्पर्धकांना विनंती करतो की आपण या व्यासपीठासमोर यायचं आहे. प्रथम ज्या स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्या स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. मी विनंती करेन महेशजी खारीक यांना की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हा बक्षीस वितरण होत आहे.
हॅलो.
महेशजी खारीक, आपण व्यासपीठासमोर यायचं आहे. धन्यवाद. या ठिकाणी मी स्पर्धकांचं नाव उच्चारतो, आपण स्पर्धकांनी पुढे येऊन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. प्रथम उत्तेजनार्थ बक्षीस आराध्य गुरुनाथ मसने, ज्यांचं नाव घेईल त्यांनी पुढे यायचं आहे किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी असेल तरी चालेल. सर्वांनी आराध्य गुरुनाथ मसने या ठिकाणी त्यांना बक्षीस देण्यात येत आहे. श्री महेश सौजन्याने या स्पर्धा आयोजित केल्या जातात. पुढील स्पर्धक कार्तिकी गणेश भोईर, आदिती गुरुनाथ मसने, तेजल सुभाष पाटील, रसिका एकनाथ डुकरे, वैदई भगवान ठमके, विशाखा जगदीश मसने, भूमिका जगदीश मसने, प्राप्ती अनंता शिसवे, पायल दत्तात्रय वाहिले. आपण सर्वांनी या ठिकाणी खालीच उभे राहायचंय. खाली जे व्यासपीठासमोर मान्यवर आहेत यांच्या शुभ हस्ते आपण बक्षीस देण्यात येणार आहे. सर्वांनी रांगेत उभे राहायचंय. सर्व स्पर्धकांनी रांगेत उभे राहायचे या ठिकाणी. पायल दत्तात्रय वाहिले, यानंतर निशा हनुमंत भगत, माधुरी कृष्णा मसने, नमस्वी निलेश मसने, संस्कृती चंद्रकांत मसने, कार्तिकी कैलास मस्कर, नेत्रा अनिल मसने, लावण्य सागर गायकर, वेदिका साईनाथ मसने, परी साईनाथ मसने, मृणाल दयानंद खांडपेकर, आराध्य दयानंद खांडपेकर, जान्हवी दिलीप मसने, नुपूर विशाल भगत, नम्रता निलेश मसने, मनीषा महेश मसने.
यानंतर विना गणेश मसने, रुही विठ्ठल परब. सर्व स्पर्धक आले आहेत का? उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते एक एक स्पर्धकाला बक्षीस देऊन घ्यायचे. आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपण व्यासपीठाऐवजी खालीच केलेला आहे हा कार्यक्रम. हे आले. आराध्य गुरुनाथ मसने झाले का? कार्तिकी गणेश भोईर, कार्तिकी गणेश भोईर. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी यांचा सत्कार करते. या सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या होत्या एकदा. सर्व बाल कलाकार आहेत. अदिती गुरुनाथ मसने, ज्यांचे नाव घेतले तरी पुढे यायचं. तेजस सुभाष पाटील, भूमिका जगदीश मसने, प्राप्ती अनंता शिसवे, जिया हनुमंत भगत. मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे बक्षीस द्यावे. माधुरी कृष्णा मसने, माधुरी कृष्णा मसने, संस्कृती चंद्रकांत मसने,
इथं चढू नको.
संस्कृती चंद्रकांत मसने, कार्तिक मसने, लावण्या सागर गायकर, वेदिका साईनाथ मसने, वेदिका साईनाथ मसने, परी साईनाथ मसने, मृणाल दयानंद खांडपेकर, आराध्य दयानंद खांडपेकर, जान्हवी दिलीप मसने, जान्हवी दिलीप मसने,
हॅलो, अरे मोबाईल माझ्याकडे लाईव्ह करायला लावला.
नुपूर विशाल भगत,
अरे मग लाईव्ह
मृणाल दयानंद खांडपेकर, आराध्य दयानंद खांडपेकर यांना द्यायचं बक्षीस.
नाही नाही नाही, तेच बोललो मी लाईव्ह करायला.
या तिघी उभे आहेत बघा.
समोरील मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस द्यावे. अजून दोन बाकी आहेत बघा, त्या दोघांना द्या. आराध्य आणि मृणाल दोघी थांबायचं इथं. झालं का? आता नुपूर, नुपूर लगे, नुपूर विशाल भगत. महिला वर्गाने विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं व्यासपीठासमोर. या छोट्या बालकांसाठी आपण बक्षीस द्यायचं आहे. आपल्याच गावातली स्पर्धक आहे, आपणच त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. यानंतर नम्रता निलेश मसने, मनीषा महेश मसने, हा प्रांजल महेश मसने यांना द्यायचं बक्षीस. वीणा गणेश मसने, रुही विठ्ठल परब. या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस झाले आहे. यानंतर आपण तृतीय क्रमांक घेऊया. विषय झाला. यानंतर रांगोळी स्पर्धेमध्ये विशेष पारितोषिक ज्या स्पर्धकांना भेटले आहे त्यांचं मी नाव विचारतो, त्यांनी यायचं या ठिकाणी. अविशा रोहिदास मसने, अविशा रोहिदास मसने विशेष पारितोषिकसाठी घ्यायचंय.
आलू नको जास्त.
यानंतर प्रांजल महेश मसने विशेष पारितोषिक.
इथं बस. आलू नको इकडं थोडा. हा बस.
या स्पर्धकांचा प्रांजल. यानंतर तृतीय पारितोषिक.